ठाण्याला भेट आहे काय सांगत आहे एक समिती नेमण्यात आली आहे त्या समितीच्या अधिकाऱ्यांची पण आता माझी भेट होत आहे पुराव्यासह की काय त्रुटी होती काय बनावट केली खोटे कागदपत्र दोन्ही अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की पंधरा सप्टेंबर पर्यंत आम्ही सगळे अर्ज पुन्हा चालणार आणि ज्याने बनावट केली आहे त्या सगळ्यांना वर आरोपपत्र ठेवले जाणार आतापर्यंत किती बांगलादेशी सापडले सगळ्यांना पहिले तुम्ही अठ्ठेचाळीसशे सांगितले त्यानंतर चोवीसशे सांगितले त्यानंतर चारशे सांगितले आता अकराशे सांगताय असं आजपर्यंत किती बांगलादेशी सिल्लोड शहरात सापडले तुम्ही तुमची मोहीम वेगळी आहे अच्छा त्याला शुभेच्छा माझी मोहीम ही आहे की ज्यांनी खोटे कागदपत्र दाखवून शपथपत्र दाखल करून चाळीस वर्षाचा पन्नास वर्षाचा आधार कार्ड वर एक जन्मतारीख आणि जन्माचा दाखला दुसरा जन्मतारखेचा दा, मागला मागितल्या हे सगळ्या आरोपी आहेत त्यांनी फोर्जरी केली आहेत त्यांनी चिटिंग केली आहेत बनावट केली आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा राहिली गोष्ट कि बाबा तो इतके वर्ष इथे राहतोय तर त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही त्याच्याकडे त्याचा डिरेक्ट ब्लड रिलेटेड फॅमिली मेंबर तर कोणाकडे जन्म प्रमाणपत्र नाही पण ते चौकशी पोलिसांनी दुसऱ्या टप्प्यात करावी लागतात नाही तर आपण आधीच सांगितलं तर बांगलादेशी मग याचा तर बांगलादेशी आहे का बनावट करणार आहात म्हणजे हा याचा फरक आहे बांगलादेशी एक मिनिट एक मिनिट बनावट आपण करतो का नाही नाही एक मिनिट बनावट आपण करतो का जर मी हितला आहे तर माझा तर एकाचही मी जन्म प्रमाणपत्र देऊ शकत नाही तर त्याची चौकशी पोलिसांनी नंतर ए टी करावी जर मी इथला आहे मग त्याने बनावट करण्याची गरज काय तर चौकशी आणि कारवाई दोन टप्प्यात होतात पहिलं त्यानी बनावट केली आहे फोर्जरी केली आहे फ्रॉड केला आहे तर पहिल्या टप्प्यात चौकशी होत आहेत त्यानंतर त्या टप्प्यात तो, तो बांगलादेशचा आहे इराणचा आहे अफगाणिस्तानचा आहे रोहिंग्या काय नंतर दुसऱ्या टप्प्यात एटीएस तपास करणार ओके okay? आपला मुद्दा आपला मुद्दा मी नेमकं का काय आहे हे बनावट नेशी आहे तुम्हाला सगळं कळलं आहे पहिले आपण सांगितलं हे बांगलादेशी एक मिनिट एक मिनिट तर तुम्ही पत्रकार असाल एक्टिव्हिस्ट असाल की जे असाल भ्रम जो आहे ना हे कोणी पैदा करायचा प्रयत्न केले त्यांनी सत्य लपत नाही जन्म पत्र घोटाळा विलंबित तो माणूस चाळीस वर्षाचा बेचाळीस वर्षाचा बत्तीस वर्षाचा सत्तावन्न वर्षाचा आज येतो आणि म्हणतो माझ्याकडे काहीच कागदपत्र नाही आणि खोटे कागदपत्र देतोय त्याने गुन्हा केला आहे म्हणून त्याची चौकशी दोन टप्प्यात होत असते मुद्दा माझा आज पण तोच आहे इतकी वर्ष राहतोय त्याचा परिवाराचा कोणाच प्रमाणपत्र नाही मग तो आहे कुठला पण तो दुसऱ्या टप्प्यात त्याची इन्क्वायरी होणार निश्चितपणे हे फोर्जरी केलेले बनावटने दाखल केलेले हे घुसखोर आहे बांगलादेशी रोहिंग्या त्याचा दुसऱ्या टप्प्यात तपास होणार पण त्याकडे इथले कुठलेही कागदपत्र नाही त्यांनी फोर्जरी फ्रॉड चिटिंग कशासाठी केलं याचा पहिला तपास होणार माझा कर। मतदार यादी संदर्भात सुद्धा भाजपच्या स्थानिक नेत्यांनी वारंवार आक्षेप दाखल केले निवडणुकीपूर्वी सुद्धा पण पर आजपर्यंत त्याची पडताळणी झाली नाही मग मतदार यादीमध्ये सुद्धा माझा संशय आहे की त्याच्याच रोहिंग्या बांगलादेशी असू शकतात मग त्याच्यावर कारवाई का नाही होत आता असं आहे की एक वेगळा विषय पण मोठा महत्वाचा आहे आपल्याकडे दोन हजार एक मध्ये जनगण आहे नेहमी जनगणनानंतर घरोघरी जाऊन मतदार याद्या तयार केल्या दा। दोन हजार एक च्या नंतर मतदार याद्या घराघरे जाऊन तयार केल्या गेल्या नाही ज्या अकरा मध्ये व्हायला होत्या एकवीस मध्ये व्हायचे होते आणि त्यामध्ये पूर्ण देशात जे आपण म्हणतात खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यानंतर हे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन एस आय आर सुरू झालेलं आहे महाराष्ट्रात पण लवकर सुरू होणार आहे उदाहरण देतो की मृत्यू पावले त्यांची पण यादी आहे भरपूर लोकांची कारण की ती काढण्याची व्यवस्था नाही तक्रारी काढले नाही अरे बाबा काय ना आपल्याकडे एवढी मॅच्युरिटी नाही आहे माझ्या घरातल्या लोकांचं मी मृत्यू झाल्यानंतर नाव कट केलं पाहिजे करत नाही म्हणजे त्यात काय फ्रॉडचं इंटेन्शन नाही आहे आपण डेथ सर्टिफिकेट लवकर आणतो इलेक्शनच्या यादीतून नाव काढण्यासाठी एक कॉमन इश्यू आहे अशा प्रकारे मी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी राहायला गेलो तिथे पण तिथेही नाव नोंदवतं पण इथलं काढत नाही म्हणून महाराष्ट्रात होणार आहे निवडणुका संपल्यानंतर ह्या सगळ्यांमध्ये घरोघरी जाणार राजकीय पक्षाचा प्रतिनिधी पण त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व असतो प्रत्येक बूथ लेव्हलवर असतो मग त्याला त्यावेळी जर वाटलं की चुकीचं आहे की आता जे अठरा नवीन कागदपत्राची यादी दिली की अठरा कागदपत्राशिवाय नवीन जन्म जन्मदाखले मृत्यू दाखले देता येणार नाही मग त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थी आहेत त्यांना खूप अडचणी होऊ लागल्या त्यांना लवकर दाखले मिळत नाही मग त्यांच्या शैक्षणिक त्यांचा परिणाम होऊ लागला त्यांना नुकसान होऊ तर अशा अडचणी आहे आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केली मग या अठरा कागदपत्राची पूर्तता झाल्याशिवाय आम्ही देणार नाही आणि याची कोणी पूर्तता करू शकणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे जर असं असेल तर त्याच्यावर काय करता येईल आपल्याला सगळ्यांना त्रास होतो त्याच्यात हिंदू मुस्लिम कोणी असा नाही सर्व धर्मियांना त्रास होतोय सर त्याचा त्यावर काय करते ते जे येतो की नियमावली तयार झाली आहे ती सतरा वेळा वाचली आहे त्यात असं काही नाही की जे देता येणार नाही म्हणजे पूर्तता करता येईल असं तुमचं म्हणजे सगळं अधिकारी म्हणतात पूर्तता होत नाही याची अधिकारी, अधिकारी म्हणतात एक मिनिट पूर्तता तर अर्धदारांनी करायची आहे अच्छा अर्धदारा पूर्तता करायची खूप सोपं आहे जसं मी उदाहरण आता सांगितलं ना ते याच्यामुळे झालं नाही हे तोपी तर याच्या की घरातलं कुणाची एका व्यक्तीचा म्हणजे डिरेक्ट ब्लड रिलेटिव्ह त्याचं जन्म प्रमाणपत्र मी तुम्हाला सांगतो ही जे ढिलाईमुळे बाहेरची लोक एवढ्या पुरतं मर्यादित नाहीये मला खोटं डोमिसाईल पाहिजे तरी मी आता पद्धतीने जन्म प्रमाणपत्र घेत होतो मला जन्मतारीख वर खाली पाहिजे तरी हे करत होतो तर जे नवीन नियमावली आहे त्यात दुसरी गोष्ट ती आहे की गेले मोर देन ट्वेंटी फाय इयर्स आपल्याकडे मजबूत जन्म नोंदीची तीटम आहे मजबूत आहे म्हणजे गेल्या पंचवीस वर्षात कोणा जर राहिलं तर म्हणजे त्याची बेदरकारी नाही दर इज समथिंग नीडेड टू बी रीच आहे <coughs> सर अगर इतनी मजबूत प्रोसेस अगर प्रशासन के पास है कि वो सही डोमिसियल और बर्थ सर्टिफिकेट इशू करे तो फिर इसमें कमतरता तो सरकार और प्रशासन की है सर कि वो गलतियाँ कर रहे हैं क्योंकि जो एक व्यक्ति है जैसे कि अभी आपने एस का डिस्कशन किया एस आई में भी जो है तो बिहार में ऐसे हुआ पहले जो है तो उन्होंने डायरेक्ट लिस्ट से आउट ऑफ लिस्ट कर दिए जब सुप्रीम कोर्ट ऑर्डर करता है तो उसके बाद जो है तो वापस से करते और कई ऐसे लोग हैं जिनमें फ़ोटो डुप्लीकेट्स है जिनके घर नंबर पर जीरो लिख दिया गया है तो ये गलती प्रशासन की भी है ना सर तो ये प्रशासन की क्योंकि आपकी सरकार राज्य सरकार में भी है केंद्र सरकार में भी है अगर घुसखोरी है तो इसके लिए जवाबदार भी तो आप होना चाहिए ना सरकार को आप जो बोल रहे हो और... आप जो बोल रहे वो उसमें जीरो तथ्य नहीं है ये